आपण पावसाळ्यात जेव्हा ह्यांना चारा वगैरे टाकतो त्यावेळेला मात्र कसं आहे की चारा वगैरे टाकायची एक हे आहे की आपण जेव्हा चारा टाकतो, नेपियर वगैरे असतो आपल्याकडं, समजा एखाद्याकडं मुरघास वगैरे नसेल आणि तो जर समजा नेपियरवर वगैरे चालवत असेल पावसाळ्यात की हिरवा घास म्हणून नेपियर वगैरे टाकत असेल आणि शे बांधल्यावर त्यांना सुका चारा वगैरे टाकत असेल, त्यावेळेला कसं आहे की नेपियरमध्ये पाणीचा जो प्रमाण आहे तो आपण उन्हात जर समजा कटिंग करून एक रात्रीला ठेवला तर सकाळपर्यंत पाण्याचं प्रमाण कमी होतं, कारण की ऊन असतो आणि गरमी वगैरे असते, त्यामुळे पाण्याचं प्रमाण कमी होतं. पण आता पावसाळ्यात कसं आहे की पाऊस चालू असतो, थोडाफार काय होईना गारवा असतो आणि आमच्या इकडचा भाग असला तर एक रात्र ठेवा नाही तर दोन रात्र ठेवा, पाण्याचा प्रमाण हा कमी होतच नाही नेपियरमधला, त्यामुळे मग सुका चारा हा गरजेचा आहे. मग जेव्हा आपण सुका चारा संध्याकाळचा वगैरे घालतो त्यावेळेला आता तुरीचा भुसकाट असू दे किंवा सोयाबीनचा भुसकाट वगैरे, हरभऱ्याचा भुसकाट असं काही असेल त्यावेळेला आपण जेव्हा घालतो त्यावेळेला सर्वही कितीही घातलात तरी चालतो, जास्त प्रमाणात घातलात तरी चालतो, पण फक्त जो सोयाबीनचा भुसकाट आहे तो मात्र कमी प्रमाणात घालायला पाहिजे. आमच्यासारखा जर समजा कंटिन्यू पाऊस, थंड वातावरण जास्त असेल तर थोडासा जास्त प्रमाण झाला सोयाबीनच्या भुसकाटला तरी पण चालेल, कारण की इकडे थंडीच खूप असते. पण समजा तुमच्याकडे भागाकडे जर सतत पाऊस नसेल आणि पाऊस असला तरी उबदारपणा असेल की तुमच्याकडे उबदारपणा असल्यावर बघा पीक वगैरे खूप चांगलं येतो. आमच्याकडे तसं नाही आहे पावसात, आमच्याकडे थंड वातावरणामुळे पिकावर कमी प्रमाणात पीक येतं. मग असं आहे की त्यावेळेला तुमच्या भागाकडे जर ग गरमीचा असेल आणि पाऊस बिऊस कमी असेल, उबदार असेल तर तिथे मात्र सोयाबीनचा भुसकाट कमी प्रमाणात घाला, कारण की मी नेहमी म्हणते की सोयाबीनचा भुसकाट हा गरम असतो, त्यामुळे सोयाबीनचा भुसकाट कमी घालावा. आणि हरभऱ्याचा भुसकाट जर तुमचा स्वतःचा घरचा असेल तर ती चांगला उलट त्यांच्यासाठी, कारण की कसं आहे की काय काय लोकांचं स्वतःचं असतं तुरीचा भुसकाट, सो आपला हरभऱ्याचा भुसकाट, सोयाबीनचा भुसकाट पण स्वतःच असतो. पण आम्ही तर आमचं स्वतःचं नाही, आम्ही विकत आणलंय. पण जो हरभऱ्याचा भुसकाट आहे तो जर घातला तर कसं होतं, त्याच्यात आंबटपणा असतो आणि त्या आंबटपणामुळे ही जी मेंढरं आहेत तर पाणी चांगल्या प्रकारे पितात जेव्हा हा सुका चारा खातात. ह्यांना जर रानात सोडलं आता आणि समजा नेपियर वगैरे खाल्लं किंवा कुणी पण आणून जरी घातलं समजा शेडवर वगैरे तुमच्या, तर नेपियरमध्ये जो पाणी असतो त्याच्यामुळे खाल्ल्या खाल्ल्या ह्यांचं कसं पोट थोडंसं फुगलेलं दिसतं, असं वाटतं खूप सारं खाल्लेलं आहे, पण खूप सारं खात नाहीत ते. त्यांच्या त्या गवतातच पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे ते पोट फुगल्यासारखं वाटतं. आणि पावसाळ्यात सहसा जर हिरवा घास नेपियर वगैरे असेल तर पाणी शक्यतो पियत नाहीत, कारण की त्याच्यातच पाणी खूप असतो. म्हणून मग आता समजा दोन तासाने जर शेडवर तुम्ही बंद केलात आणि दोन तासाने येऊन बघितलात की ह्यांचं पोट खाली झालेला दिसतो, कारण की तो पाणी वगैरे असतो तो लघवी मात्र निघून जातो. मग ह्यांना ह्याच्यासाठी आपण जर शेडवर वगैरे आणलेला तर त्याच्यानंतर त्यांना सुका चारा हा जास्त प्रमाणात घालणं गरजेचं आहे, त्याने त्यांचं पोट भरतो आणि पाणीही खूप चांगल्या प्रकारे पितात ती. आणि जी लोक म्हणजे मुरघास वगैरे देतात, ज्यांचं म्हणजे स्वतः मुरघास वगैरे करून किंवा विकत वगैरे आणून देतात, त्यांचा प्रश्नच येत नाही, कारण की त्यांचा जो टाइम टेबल आहे जसं देणं वगैरे आहे मुरघास सुका चारा वगैरे, त्यांनी ते काय बदल करायची गरज नाही. पण ज्यांच्याकडे मुरघास वगैरे नाही आहे, समजा आपला गवत वगैरे हिरवा गवत आणून देत असतील आणि सुका चारा संध्याकाळचा देत असतील, तर अशाने मात्र ही काळजी घेणं गरजेचं आहे की जेव्हा पण हिरवा चारा खातात त्याच्यानंतर त्यांना सुक्या चाऱ्याची गरज आहे. पण सुका चारा असला की सोयाबीनचा जो भुसकाट आहे तो मात्र कमी प्रमाणात द्यावा, कारण की तो जास्त गरम असतो. आणि ही जी मेंढपाल वगैरे आहेत ते मेंढपाल बघा त्यांचं म्हणजे असं चाऱ्याचं नियोजन वगैरे नसतो, कारण की ती लोकं रानातच चारत असतात. मग रानात चारते वेळी काय होतंय की तो जो पाण्याचं प्रमाण असतो, आता कंटिन्यू पाऊस पडतच असतो, पण त्या पावसासोबत जो गवताचा पाणी वगैरे असतो तो सर्व डायरेक्टली पोटात जात असतो. मग अशाने काय होतंय की त्यांना जुलाब वगैरे म्हणजे जो पाणी आहे त्याचा तो एक्स्ट्राचा सर्व त्याच्यासोबतच निघत असतो. मग असं नाही त्यांना ते जुलाब वगैरे होतात. मग सुक्याचा चाऱ्याचा वगैरे पण एवढा काही नियोजन नसतो. पण आपण जेव्हा असं बंदिस्त वगैरे सांभाळतो किंवा समजा सोडून आणून जरी बांधून ठेवला तरी सुद्धा चालतंय, पण तशामध्ये पण तुम्ही सुका चारा हा देणं खूप गरजेचं आहे की पावसाळ्यात त्यांना त्रास होऊ नये जुलाबाचा वगैरे. जो पाणी आता पाऊस वगैरे पडतोय त्याने आता रानात बघा कसे कवळं कवळं फुटलेला असतो आणि ते कवळं कवळं जेव्हा फुटतो त्यावेळेला असं पण होतं की त्यांना मावा वगैरे तोंडात येतो. जेव्हा रानात वगैरे सोडतो त्यावेळेला त्यांना मावा येतो, म्हणजे बारक्या बारक्या त्यांना तोंडाला फोड्या येतात त्या कवळ्या गवतामुळे. मग अशाने जर समजा काही लोक ना बंदिस्त वगैरे असतील किंवा कोणाला सोडत असतील तरी सुद्धा असं मावा वगैरे आला तरी त्याला ते खोबरेल तेल आणि हळद लावलं की ते बरं होतं, त्याच्यात काय एवढं हे नाही आहे. ते जर खोबरेल तेल वगैरे त्यांच्या फोड्यांवर लावला तरी बरं होतं. पण आपल्याला जेव्हा घरी आणतो रानातनं त्यावेळेला मात्र आपल्याला सुका चारा त्यांना गरजेचं आहे देणं, आणि त्यांनी प्रत्येकाने सुद्धा म्हणजे सुका चारा हा ठेवणंच गरजेचं आहे. काय काहींकडं सुक्या चाऱ्याचाच लय प्रॉब्लेम येतो, जसं आमच्याकडे पहिला येत होतं, आमच्याकडे सुका चारा हा सहसा नव्हताच. मग आता आम्हाला असं जसं गरज भासायला लागली की सुका चारा यांच्यासाठी पाहिजे, पावसाळ्यात त्यांना त्रास होतो त्याच्यासाठी सुका चारा पाहिजे जास्त प्रमाणात, म्हणून ह्या टायमाला आम्ही हरभऱ्याचा भुसकाट जास्त प्रमाणात भरलेला आहे, कारण की ह्यांना पावसाळ्यात त्रास होऊ नये. तसंच आता आम्ही हा बघा सुका चारा संध्याकाळचा घालतो आणि ह्यांना जेव्हापासून आता सुका चारा वगैरे चालू आहे आणि आता कंटिन्यू पाऊस आहे आणि हिरवा चारा आम्ही अजून पण बाहेर सोडतोय, कारण की आता अजून मुरघास वगैरे यांना दिलेला नाहीये, बनवलेला आहे पण दिलेला नाहीये, कारण की आमच्याकडचा अजून जास्तीचा पाऊस येणं बाकी आहे, म्हणून म्हणलेलं अजून कानीट वगैरे असं काहीच नाही, म्हणून रानात सोडतोय. पण जेव्हा बाहेरनं येऊन ती येतात, जेव्हा आणतो त्यांना आणि बंद करतो त्याच्यानंतर त्यांना सुका चारा देतो, तरीसुद्धा म्हणजे बाहेरनं हिरवा चारा खाऊन आली तरीसुद्धा सुका चारा मात्र चांगल्या प्रमाणात खातात, कारण की त्यांना ते गरज आहे शरीराला उबेची, त्यामुळे ते चांगल्या प्रमाणात खातात आणि आवडीने खातात. आणि पाणी जो आम्ही बकेट भरून ठेवतो तोही संपवतात. दोन बकेट आम्हाला दिवसाला भरून ठेवायला लागतोय त्यांना व्यवस्थित. आणि समजा ती दोन्हीतली लवकर संपलं तर मग तिसरी ही बकेट आम्हाला ठेवायला लागते. मग कशा ह्या पाणी पिण्याचं कारण हा म्हणजे एक सुका चारा जो आपण घालतोय हरभऱ्याचा भुसकाट जो आंबट असतो त्याच्यामुळे त्यांना ताण पण चांगली चांगल्या प्रकारे लागते. जसं आपण समजा कोल्ड्रिंक वगैरे पियालेला तर आपल्याला थंड पितो, कारण की थंड पि वाटतो असं थंड पियाल्यानं बरं वाटतं, पण थंड पिल्याने जास्त आणि ताण लागते. तसं ह्यांचं आहे की ते आंबट वगैरे जेव्हा खातात ते हरभऱ्याचा भुसकाट त्याने आणि ताण लागते, म्हणून ते पाणी वगैरे खूप चांगल्या प्रमाणात पितात.